पीएम किसान निधीचा 20वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित. तर बुलढाणा येथे झालेल्या स्थानिक कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव झाले सहभागी. पीएम किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज वितरित करण्यात आला. त्यानिमित्ताने बुलढाणा येथे कृषी विज्ञान केंद्र येथे घेण्यात आलेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सहभागी झाले होते. त्यांनी शेतकऱ्यांसमवेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वाराणसी येथे सुरू असलेल्या भाषण ऐकले. यानंतर झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पीएम किसान सन्मान निधी शेतकऱ्यांसाठी किती उपयुक्त आहे या संदर्भात त्यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
हे बघा, आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आमच्या सर्व खासदारांना, मंत्र्यांना सुद्धा विशेष आदेश दिले होते की आपापल्या विभागामध्ये हा एक शेतकऱ्यांचा एक कार्यक्रम तुम्ही आयोजित करा आणि पीएम किसान निधीचा जो 20वा हप्ता आहे हा आपण त्याच्यातून वितरित करणार आहे, याची माहितीसुद्धा लोकांना द्या. आज या निमित्तानं पंतप्रधानांनी वाराणसीमधून जे आपल्या देशामधल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,500 कोटी रुपयाचं आज त्यांनी ऑनलाईन वितरण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या बुलढाणा जिल्ह्यांचे मधले त्यामध्ये जवळपास 3.5 कोटी शेतकरी त्या ठिकाणी आहेत. आणि निश्चितच एक शेतकऱ्यांचा सन्मान म्हणून हा कार्यक्रम तुम्ही सर्व लोकप्रतिनिधी जा, शेतकऱ्यांना संबोधित करा, त्यांच्या काही अडचणी असतील त्या ऐकून घ्या, अशा प्रकारचे आयोजन करायचं आलं होतं, म्हणून आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे.